अलीबाबा आणि चाळीस चोर. फार फार वर्षांपूर्वी पर्शियातील एका शहरामध्ये गालिचांचा व्यापारी राहत होता. त्याला दोन मुलं होती. एकाचं नाव कासिम आणि दुसऱ्याचं नाव होतं अलीबाबा. त्यांच्या वडिलांच्या मृत्यूनंतर कपटी कासिमने भोळ्या भाबड्या अलीबाबाला फसवून संपूर्ण कामकाजावर आपला हक्क बजावला. कासिमने एका श्रीमंत मुलीसोबत लग्न केलं. अलीबाबाला आपल्या बायको आणि मुलांचं पोट भरायचं होतं. पैसे कमावण्यासाठी त्याने लाकडं तोडून ती विकण्याचं काम केलं. एके दिवशी अलीबाबा जंगलामध्ये लाकडं तोडत होता आणि तेव्हा अचानक त्याने अनेक घोडेस्वारांना त्याच्या समोरून जाताना पाहिलं.
हं? हं?
तो लगेचच एका झाडामागे लपला, कारण की तो घाबरला होता. तेव्हा तिथे 40 घोडेस्वार मोठमोठ्या थैल्या घेऊन पोहोचले. ते सर्व अचानक एका मोठ्याशा टेकडीपाशी येऊन थांबले.
यांच्या कमरेला तलवार आणि कट्यार सुद्धा दिसतीये. ही नक्कीच चोरांची टोळी असावी. पण हे लोक जंगलात काय करतायत?
त्या चोरांपैकी एक, जो त्यांचा नेता वाटत होता, त्या टेकडीपाशी गेला.
खुल जा सिम सिम.
अलीबाबाचा त्याच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता.
हं? वा!
तिथे असलेला एक दगड खरं तर एका गुप्त गुहेचा दरवाजा होता. सर्व चोर त्या गुहेमध्ये गेले. सगळे आत जाताच दरवाजा आपोआप बंद झाला. अलीबाबा भयभीत होऊन जागच्या जागी स्तब्ध झाला. काही वेळानंतर त्या गुहेचा दरवाजा पुन्हा उघडला आणि सर्व चोर रिकाम्या हाताने परत आले.
असं वाटतं यांनी सर्व पिशव्या गुफेत लपवून ठेवल्यात.
चोर आपल्या घोड्यांवर बसून वायुवेगाने तिथून निघून गेले.
ओ, हे नक्कीच इथे खजिना लपवत असावेत.
अलीबाबाला त्या गुहेत जायची तीव्र इच्छा झाली. तो त्या दगडासमोर उभा राहिला आणि ओरडला.
खुल जा सिमसिम.
आधीप्रमाणेच त्या गुहेचा दरवाजा उघडला. अलीबाबा त्या गुहेमध्ये शिरला.
अरे वा!
गुहेमध्ये सोन्याचे, चांदीचे, मौल्यवान वस्तूंचे, हिऱ्यांचे, मोत्यांचे ढीगच्या ढीग होते. अलीबाबाने त्याच्या उभ्या आयुष्यात एवढ्या मौल्यवान वस्तूंचा खजिना कधीच पाहिला नव्हता.
हा,
अलीबाबाचा त्याच्या डोळ्यांवर विश्वासच नाही बसला, पण तो खजिना जमिनीवर खरोखरच पसरला होता.
मी काही नाणी घेऊन जातो, चोरांना कळणार सुद्धा नाही.
अलीबाबाने बरीचशी नाणी त्याच्या थैलीमध्ये भरून घेतली आणि तो त्याच्या घराकडे गेला.
हे बघ मी काय आणलंय.
अलीबाबाने त्याच्या पत्नीसमोर ती सगळी थैली रिकामी केली. त्याची पत्नी एवढं सगळं सोनं बघून हैराणच झाली.
तुम्ही ही नाणी चोरली आहेत का?
ही खूपच मोठी गोष्ट आहे. मी काही चोरी नाही केली. ही तर पहिल्यापासूनच चोरलेली आहेत. <laughs>
मी आधी ही नाणी मोजते.
नाही, आपण इतकी नाणी नाही मोजू शकत. तू भाईजानच्या घरी जा आणि वजन काटा घेऊन ये.
अलीबाबाची बायको लगेचच मोठ्या भावाकडे कासिमकडे गेली.
भाभीजान, मला तुमचा वजन काटा हवा होता. मी उद्या सकाळी परत करेन. तू वजन काट्यात काय तोलणार आहेस? फक्त थोडं धान्य आहे.
कासिमची बायको फारच चतुर होती. तिने विचार केला, अलीबाबाकडे एवढं सगळं धान्य कसं काय आलं? म्हणूनच तिने वजन काट्याच्या खाली मेण चिकटवलं आणि काटा अलीबाबाच्या बायकोला दिला. अलीबाबाच्या बायकोने सोन्याच्या नाण्यांचं वजन केलं आणि ती खूप खुश झाली.
आपण श्रीमंत झालो आहोत. आता आपण हवं ते विकत घेऊ शकतो.
इतक्या लवकर नाही, सगळ्यांना आपल्यावर संशय येईल. आपण इतक्या लवकर हे रहस्य कुणालाच नाही सांगू शकत.
अलीबाबाच्या बायकोने हे गुपित ठेवण्याचं वचन दिलं. पण दुसऱ्याच दिवशी कासिमच्या बायकोला त्यांचं ते गुपित कळलंच. काट्याच्या खाली लागलेल्या नाण्यामुळे तिने लगेचच कासिमला अलीबाबाला मिळालेल्या संपत्तीविषयी सांगितलं. अलीबाबाकडे सोन्याची नाणी आहेत. त्याला ही नाणी कशी काय मिळाली मला विचारायलाच हवं. जळफळाटामुळे कासिम रात्रभर झोपू शकला नाही. म्हणूनच तो ताबडतोब अलीबाबाच्या घरी पोहोचला. अली, माझ्या भावा, कसा आहेस रे तू? मी विचारायला आलोय, तुला काही गोष्टीची कमतरता तर नाहीये? अजिबात संकोच नको बाळगूस. तुला जे पाहिजे ते तू मागू शकतोस. तुझा मोठा भाऊ सदैव तुझ्या मदतीसाठी तयार आहे.
हो भाईजान, माहितीये तुम्हाला माझी पर्वा आहे, पण आता माझ्याकडे खूप पैसे आहेत. मला कुठल्याच गोष्टीची गरज नाहीये.
पैसे? मला जरा सविस्तर सांग. भोळा भाबडा अलीबाबा खूप वेळपर्यंत त्याचं रहस्य लपवू नाही शकला. त्याने कासिमला त्या गुहेबद्दल आणि त्या 40 चोरांबद्दल सांगितलं. खूपच चांगली बातमी आहे. उद्या सकाळी सकाळी मी तिकडे जाईन. तुझे पैसे आता माझी जबाबदारी आहे. शेवटी मी तुझा मोठा भाऊ आहे ना. तसं तू दरवाजा उघडण्यासाठी काय बोलला होतास?
खुल जा सिमसिम.
खुल जा सिमसिम, खुल जा सिमसिम. <laughs> मी हे लक्षात ठेवेन ना. खुल जा सिमसिम. दुसऱ्याच दिवशी सकाळी कासिम त्याच्या घरून सोनं आणण्यासाठी 4 मजबूत गाढवांना घेऊन निघाला. आता मी जगातील सर्वात श्रीमंत माणूस बनणार आहे. <laughs> तो गुहेपाशी पोहोचला आणि ओरडला, खुल जा सिमसिम. गुहेचा दरवाजा उघडला आणि थोड्या वेळात बंद झाला. अरे वा वा वा, विश्वास बसत नाहीये. इतकं सगळं सोनं, इतके सगळे दागिने, मी इथून सर्व काही घेऊन जाईन. कासिमने सर्व नाणी आणि हिरे एका थैलीत भरले, पण जेव्हा बाहेर जाण्यासाठी निघाला तेव्हा दरवाजापाशी येऊन तो थांबला.
ते काय बोलायचं होतं? दरवाजा उघड, उघडा दरवाजा, मला बाहेर जायचंय, जाऊन द्या मला, कोणीतरी दरवाजा उघडा. खजिना मिळाल्याच्या आनंदात कासिम तो जादुई शब्द विसरला होता आणि गुहेमध्ये अडकला होता. काही वेळानंतर त्याने घोड्यांच्या टापांचा आवाज ऐकला. ते 40 चोर गुहेपाशी परत आले होते.
खुल जा सिम सिम.
दरवाजा उघडताच चोरांनी कासिमला गुडघ्यावर बसलेला पाहिला. काहीही न बोलताच नेताने कासिमला मारलं आणि त्याच्या मृत शरीराला गुहेमध्येच ठेवलं. कासिमची बायको अलीबाबाच्या घरी कासिम गायब झाल्याची बातमी घेऊन गेली.
तो नक्कीच गुफेत गेला असेल. मी त्याला शोधायला तिकडे जाईन.
अलीबाबा गुहेमध्ये तर गेला, पण तिथे त्याला कासिमचं मृत शरीर दिसलं.
नाही, हे काय झालं?
त्या मृत शरीराला गाढवावर ठेवून अलीबाबा त्याच्या घरी गेला. कासिमच्या घरी काम करणाऱ्या मॉर्गियानाला या घटनेबाबत माहीत होतं.
आपल्याला यांच्या मृत्यूचं कारण लपवावं लागेल. मी वैद्यांकडे जाऊन यांच्यासाठी औषधं आणते, म्हणजे वाटेल की मालक आजारी होते. उद्या आपण सांगू की मालक आता या जगात राहिले नाहीत.
प्रत्येकाने तिच्या बोलण्यावर विश्वास ठेवला. काही दिवस सरले, पण कासिमची बायको हे दुःख सहन करू शकली नाही आणि ती देवाघरी गेली.
आता इथे कोणीच राहिलं नाही. मला आता तुमच्या घरी काम करू द्या.
अलीबाबाला माहीत होतं की मॉर्गियाना खूप हुशार मुलगी आहे आणि कधीतरी ती त्याच्या कामी येईल, म्हणून त्याने तिला त्याच्या घरी कामाला ठेवलं. दुसऱ्या दिवशी चोर त्यांच्या गुहेमध्ये परत आले.
तो मृत माणूस कुठे गायब झाला? जरूर कोणी आहे ज्याला आमचे रहस्य माहित आहे. आमचा हा गुप्त खजाना लुटण्याच्या आधी त्याचा शोध लावा की आमचा हा लुटारू दुश्मन कोण आहे. आत्ताच्या आता गावात जावा आणि पता लावा की नुकताच कोणाची मृत्यू झाली आहे.
सर्व चोर गावामध्ये पसरले त्यांच्या शत्रूला शोधून काढण्यासाठी. एक चोर गावातील वैद्याकडे गेला.
सलाम हकीम चाचा, तुम्ही अशा कोणाला जाणता का ज्यांचा हल्लीच मृत्यू झालाय?
हो, कासिमची. त्याची मोलकरीण इथे आली होती. तिला मी त्याच्यासाठी औषधे दिली होती, पण तो वाचू शकला नाही. मला ह्या गोष्टीचं दुःख आहे.
हे खूपच वाईट झालं. त्याचं घर कुठं आहे?
आता त्या घरात कोणीही राहत नाही, पण त्याचा एक भाऊ आहे ज्याचं नाव अलीबाबा आहे. तो खाली घाटात राहतो.
चोराला संशय आला की अलीबाबाच ती व्यक्ती असावी ज्याने त्या मृत शरीराला चोरलं असावं, म्हणूनच तो रातोरात त्याच्या घरापाशी गेला. रात्री सर्व काही शांत होतं. त्याने त्याच्या दरवाजावर एक खूण केली.
उद्या मी आपल्या साथीदारांसोबत येईन आणि सगळ्यांना संपवून टाकीन.
दुसऱ्या दिवशी सकाळी मोर्गियानाने दरवाजावरती खूण पाहिली. हुशार मोर्गियाना समजून चुकली की सगळ्यांचा जीव धोक्यात आहे. तिने गल्लीतील सर्व दरवाजांवर अशीच खूण केली. मध्यरात्री चोर गावामध्ये शिरले, पण चकित झाले, कारण की प्रत्येक दरवाजावर अगदी तशाच खुणा होत्या. ते निराश होऊन आल्या पावली परत गेले.
मी उद्या स्वतः जाऊन त्याची चौकशी करणार.
त्यानंतर त्यांच्या म्होरक्याने स्वतः जायचा निर्णय घेतला, पण तो इतरांपेक्षा हुशार होता. त्याने कोणतीही खूण नाही केली, पण घराची अगदी कसून तपासणी केली, जेणेकरून त्याला त्याची खूण पटली. त्याने 40 गाढवं आणि 40 रिकाम्या पिंपांची खरेदी केली, ज्यातील एका पिंपात तेल टाकलं आणि बाकीच्या पिंपात आपल्या साथीदारांना लपायला सांगितलं. मग त्याने वेश बदलला आणि तेलाचा व्यापारी बनला आणि तो अलीबाबाच्या घरी पोहोचला.
आपल्याला कुणाला भेटायचंय?
ते सांगायचं असं झालं की मी एक तेलाचा व्यापारी आहे आणि ते तेल विकायला आलो आहे. रात्र खूप झाली आहे आणि आज रात्र थांबण्यासाठी मला एक जागेची खूप गरज आहे.
शहर इथून फार दूर आहे. तुम्ही आतमध्ये या आणि काही वेळ आराम करा.
मला तुमचे पिंप बघायचे आहेत.
हो हो, का नाही, तुम्ही जरूर बघा. तुझ्यासारखी स्वप्न सुंदरीची ही इच्छा असेल तर का नाही, पुढे हो.
नशिबाने मॉर्गियानाने ते पिंप उघडलं ज्याच्यामध्ये तेल भरलं होतं. तिची खात्री पटली. म्होरक्या खुश झाला. ते सर्व घरी आले. मॉर्गियानाने रात्रीसाठी रुचकर जेवण बनवलं. ती जेवण वाढतच होती आणि तेव्हाच तिची नजर व्यापाऱ्याच्या बोटातील अंगठीवर गेली. तिला आठवलं की अगदी अशीच अंगठी अलीबाबाने आणलेल्या खजिन्यामध्ये होती. संशयाची खात्री पटवून घेण्यासाठी गुपचूप ती पिंपांपाशी गेली आणि तिने पिंप वाजवलं.
आम्ही बाहेर येऊ शकतो का हुजूर?
मोर्गियानाला संकटाची चाहूल लागली. तिने सर्व पिंपांमध्ये वाकून पाहिलं तर तिला चोर दिसले. तिने तेलाच्या पिंपातून तेल काढलं आणि त्याला एका मोठ्या पातेल्यात गरम केलं आणि तेच उकळतं तेल प्रत्येक पिंपामध्ये ओतलं. अशा प्रकारे तिने सर्व चोरांचा खात्मा केला. मध्यरात्री म्होरक्या त्याच्या साथीदारांना उठवण्यासाठी आला आणि जेव्हा पिंपाची झाकणं उघडली तेव्हा त्याला धक्काच बसला. तो घाबरला.
नाही.
तो स्वतःच्या जाळ्यात अडकला होता, म्हणूनच त्याने तिथून काढता पाय घेतला. दुसऱ्या दिवशी मॉर्गियानाने ही सर्व कथा अलीबाबाला सांगितली.
तू माझा जीव वाचवलायस. कळत नाही तुझे हे उपकार मी कसे फेडू. आजपासून तू आमच्या घराची सदस्य आहेस, कोणी मोलकरीण नाही.
तुमचे आभार हुजूर.
आणि मग ते सर्व एकत्र सुखाने नांदू लागले. आता अलीबाबाच एकमेव असा होता ज्याला खजिन्याचं गुपित माहीत होतं.
खुल जा सिम सिम.